धुळे तालुक्यातील वलवाडी गावात धक्कादायक घटना घडली आहे. एका जवानानं आपल्या कॉलेज गर्लफ्रेंडसाठी पत्नीला विषारी इंजेक्शन देऊन हत्या केली आहे. या घटनेमुळे धुळे जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. कपिल बागुल असं या जवानाचं नाव असून पश्चिम देवपूर पोलिसांनी त्याच्यासह प्रियसी, सासू सासरे आणि ननंद अशा 5 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. सर्व आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय सैन्य दलात जवान असलेल्या कपिल बागुल याचे प्रज्ञा कर्डिले या महिलेसोबत कॉलेजपासून प्रेमसंबंध होते. त्यातच अलीकडे त्याची प्रज्ञासोबत जवळीक वाढली होती. त्यावरून कपिल बागुल आणि त्याची पत्नी शारदा यांच्यात वाद सुरू होता. त्यामुळे त्याने त्यात अडसर ठरत असलेल्या पत्नीचा काटा काढायचं ठरवलं आणि बळजबरीनं पेस्टिसाइडचं इंजेक्शन दिलं. इंजेक्शन दिल्यानंतर शारदा अक्षरशः तडफडत होती, मात्र कपिलला थोडीसुद्धा तिची कीव आली नाही. त्याच्या डोळ्यात देखत शारदाचा तडफडून मृत्यू झाला. त्याचवेळी नातेवाईकांचा फोन आला. त्याने शारदा आजारी पडली आहे, अर्ध्या तासात मृत्यू झाल्याचं सांगितलं. बातमी ऐकून नातेवाईकांनी तिच्या घरी धाव घेतली. या दरम्यान कपिलनं तिला हॉस्पिटलमध्ये नेल्याचं नाटक केलं, तसेच घाईघाईत अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला. त्यावर कुटुंबियांना संशय आला. त्यामुळे नातेवाईकांनी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर संपूर्ण प्रकार समोर आलाय. मयत महिलेचा भाऊ भूषण महाजन याने या संदर्भात फिर्याद दिली आहे. पती कपिल बागुल, सासरे बाळू बागुल, सासू विजया बागुल, नणंद रंजना माळी आणि प्रियसी प्रज्ञा कर्डिले यांच्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर रात्री या पाचही जणांना पोलिसांनी अटक केली आहे.